महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटना अकोल्याचा अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा सातवा दिवस. प्रमुख मागण्या: आशांना दिवाळीची दोन हजार रुपये भेट तथा सात हजार रुपये मोबदला मिळावा, तसेच गट प्रवर्तकांना मोबदल्यात एक हजार रुपयांची वाढ, इतर विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटनेचे अकोला जिल्हाधिकारी संप व धरणे आंदोलन.
मी सविता अरुण प्रधान, आशा स्वयंसेविका, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आयटक संघटनेच्या नेतृत्वामध्ये आज आमचा धरणे आंदोलनाचा दिवस अ, सातवा दिवस आहे. तर आज आमच्या अ, धरणे आंदोलनामध्ये सात दिवस झाले. तर थाली आंदोलन आम्ही काल परवा केलं होतं. आज चटणी भाकर आंदोलन आम्ही आज इथे करणार आहे. तर आज आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही अ, मतदानावर बहिष्कार सर्व आशा स्वयंसेविका टाकणार आहोत. हे अ, सं- सरकारला आम्ही असं निवेदन पण दिलं होतं की आमचा पगार वाढ करावा. सात हजार जे पगार वाढ त्यांनी मंजूर केलं त्या त्या जी आरवर अजून पण सही केलेली नाही. जोपर्यंत ते सही करणार नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलनास सुरू करणार आहोत और आणि आमचा बेमुदत संप सुरूच राहणार आहे. सर्व कामावर आज आम्ही बहिष्कार पण टाकणार आहोत की आशाचे कामं आम्ही कोणतेच करणार नाही. जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवणार आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.